राका कॉलनीतील प्रसिद्ध डॉक्टर ममता पाटील यांच्या फ्लॅटमधून चोरट्यांनी तब्बल 1 कोटी रुपये किमतीचे दागदागिने चोरले होते. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अवघ्या 12 तासाच्या आत आरोपीचा तपास लावला असून आरोपींनी या घरफोडीसह पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत एक व पुणे शहरातील विविध भागात तब्बल 18 ठिकाणी चोऱ्या व घरफोड्या केल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी आरोपीकडून सोन्याची लगड, 3 मोबाईल फोन, विविध गुन्ह्यातील 866 340 ग्रॅम वजनाचे दागिने असा एकूण 57,66,210 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विशेष म्हणजे तिन्ही आरोपी nashikमधील सराईत गुन्हेगार असून त्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेली मोटरसायकल देखील चोरीची होती. आरोपींपैकी अमन सिंग पंजाब सिंग टाक हा nashikचा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी पंचवटी, सायखेडा व इंदिरानगर या पोलीस ठाण्यामध्ये सन 2019 मध्ये 3 गुन्हे दाखल आहेत. याबाबत माहिती अशी, पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा युनिटचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समांतर तपासादरम्यान घटनास्थळी भेट दिली. उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार विशाल काटे, मुख्तार शेख, अंमलदार आप्पा पानवळ, राम बर्डे यांच्या पथकाने आरोपीच्या दिशेने बाहेर पडतात त्या दिशेने सुमारे 5 ते 6 किलोमीटरपर्यंत अंतराचे CCTV footage शोधून त्याचा अभ्यास केला. त्यानुसार तिन्ही आरोपी भीमवाडी गंजमाळ भागातील असल्याचे दिसून आले. या भागात चौकशी केली असता ही घरफोडी गोरखसिंग टाक, दीपक जाधव व अमनसिंग टाक यांनी केली असून ते भीमवाडी परिसरात MH 15 GG 0251 या क्रमांकाच्या मोटरसायकलीवरून फिरत आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, किरण शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, सुकन साबरे, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप म्हसदे, महेश साळुंके, शरद सोनोने, देवीदास ठाकरे, राजेश लोखंडे, चालक हवालदार नाझीम खान पठाण, सुदाम पवार, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारसकर, गंगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, महिला पोलीस अनुजा येवले व समाधान पवार यांच्या पथकाने भीमवाडी परिसरात तपास करून चोरलेल्या मोटरसायकलीवरून फिरणारे गोरखसिंग दादासिंग टाक वयवर्ष 35, अमनसिंग पंजाबसिंग टाक वयवर्ष 30, दीपक तुकाराम जाधव वयवर्ष 33, सर्व राहणार भीमवाडी गंजमाळ यांना अटक केली आहे. यापैकी अमनसिंग टाक व दीपक जाधव यांनी दिलेल्या माहितीवरून 56,31,310 रुपयाचे 866.340 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने व लगड जप्त केली आहे. तसेच मोबाईल व मोटरसायकलची किंमत धरून हीच रक्कम 57,66,210 रुपये इतकी होते. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल इंदिरानगर परिसरातील श्री लक्ष्मी पार्क अपार्टमेंटच्या पार्किंगमधून चोरल्याची त्यांनी कबुली दिली आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हा नोंदविला असून आरोपींना पुढील तपासासाठी सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
nashik शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी 3 दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये 57 लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 1च्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट 1च्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे DCP, ACP, senior PI आणि माझ्या मागे उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन. या केसमध्ये 3 आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर 20पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
या घरामध्ये एवढी रक्कम होती, त्यांना कसं काय माहिती असेल?
त्या घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकवर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या 24 तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.